नमस्कार. ठरलं तर मगच्या कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की अश्विन प्रियाला घेऊन सुभेदारांच्या घरी आलेला आहे. आता पुढे पाहूया. आजच्या भागामध्ये खूप मोठा ड्रामा झालेला आहे. प्रेक्षकांनो, आपण विचारसुद्धा करू शकत नाही की आजच्या भागामध्ये सायलीने असं काही केलं असेल. तर वारा जोराचा सुटला असल्याने सायली दार लावायला आली होती, तितक्यात अश्विन आणि प्रिया तिथे येतात. प्रियाला घरात येणारच तितक्यात सायली तिला अडवते. ती म्हणते की खबरदार, एक पाऊल जरी माझ्या घरात टाकलं तर. प्रिया सांगते की महिपतच्या धमक्यांना घाबरून 2 वर्ष खोटं बोलत राहिले मी, माझं चुकलं असं म्हणून तोंडावर स्वतःच्याच हाताने चापटी मारायला लागते. प्रियाला काही करून सुभेदारांच्या घरामध्ये एंट्री करायची आहे, पण सायली तिला तिची नाटकं बंद करायला सांगते. सायली प्रियाला म्हणते की या घराची शांतता मी तुला आता भंग करू देणार नाही. या घराशी असलेला तुझा संबंध कायमचा संपलेला आहे. आणि प्रेक्षकांना सायली तिच्या हाताला धरून चक्क तिला खेचत घराच्या बाहेर काढते. प्रियाला सायली सांगते की आता इथून निघायचं आणि कोणाला तोंड पण दाखवायचं नाही, निघ म्हणून. तेवढ्यात अश्विन प्रियाची बाजू घेऊन बोलतो, सायली विसरू नकोस की हे तन्वीचं सुद्धा घर आहे. कल्पना बोलते की हे घर तन्वीचं नाही आहे. प्रियाचं सामान तिच्या इकडे ती फेकून देते आणि तिला बोलते की हे सामान घे तुझं आणि तू चालती हो. कल्पनाचं असं वागणं पाहून अश्विनला धक्काच बसतो. सायली तर आज डायलॉगवर डायलॉग मारत आहे. प्रेक्षकांनो, ती म्हणते की तुला तुझी लायकी समजली ना आता, तर ह्या घराकडे नाही तर या दिशेकडे सुद्धा बघायचं नाही, निघ इथून. अश्विन हे सगळं बघून प्रियाला म्हणतो की मी तुला सांगत होतो ना आपण इथे नको यायला म्हणून. पण इथे प्रियाचा ड्रामा परत सुरू होतो. प्रिया म्हणते मला माहिती नव्हतं रे हे सर्व माझ्याशी असं वागतील. अश्विनला विचारते की मी इतकी वाईट आहे का रे, मी असं काय करू म्हणजे मला माझ्या हक्काच्या घरामध्ये हे लोकं घेतील. अश्विन प्रियाला म्हणतो की आपण दुसरीकडे जाऊन राहू शकतो, इथेच राहण्याचा तू हट्ट का करतेस? तर अश्विन तिला बोलतो की त्यांना तुझी गरज नाही आहे तर तुला त्यांची गरज का आहे? प्रिया म्हणते की मला माझ्या प्रेमाच्या माणसांची गरज आहे. पण प्रियाला कशाची गरज आहे आपल्याला चांगलंच माहिती आहे. सुभेदारांच्या प्रॉपर्टीची तिला गरज आहे म्हणून ती इथून जात नाही प्रेक्षकांनो. आणि तेवढ्यातच प्रियाला चक्कर येते. प्रियाचं नाटक सुरू होतं. अश्विन घाबरतो. अश्विन कल्पनाला पाणी द्यायला सांगतो. तो म्हणतो की कदाचित तिचा बीपी लो झाला असेल. अश्विन अस्मिताला आणि विमलला सुद्धा पाणी आणायला सांगतो, पण कोणीच प्रियाला पाणी आणत नाही. सायली म्हणते की अश्विन भाऊजी मला माहिती आहे की तिला काहीच झालं नाही. अश्विन सायलीला सांगतो की तन्वी मिळाली तर सगळ्यात जास्त आनंद हा तुलाच होणार आहे हे मला माहिती आहे. हे ऐकताच प्रताप अश्विनला तोंड सांभाळून बोलायला सांगतो. कोणीच पाणी आणून देत नाही हे पाहून अश्विन घराच्या बाहेर जे फाउंटन आहे तिथलं पाणी आणून ते प्रियाच्या तोंडावर तो टाकतो आणि प्रिया उठते. अश्विन प्रियाला घरात नेणारच इतक्यात अर्जुन त्याच्यासमोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो की मी अर्जुन म्हणतो त्याला की तू बाजूला हो म्हणून, पण अर्जुन काही बाजूला होत नाही. तो म्हणतो की ही मुलगी या घरामध्ये येणार नाही म्हणजे येणारच नाही. तिकडे रविराज किल्लेदारांना ॲडव्होकेट जाधवांचा फोन आलेला आहे आणि किल्लेदारांना बातमी मिळते की प्रियाची जेलमधून सुटका झालेली आहे. रविराज प्रतिमेला सुद्धा सांगतो की प्रिया आता जेलमधून म्हणजे तन्वीच जेलमधून आता सुटलेली आहे. ॲडव्होकेट जाधवांचा मला अभिनंदन करण्यासाठी फोन आला होता. मी किती जणांना सांगू की तिच्याबरोबरचे संबंध मी आता संपवले आहेत. प्रतिमा विचारते, अशी कशी सुटली ती? तिला तर 7 वर्ष शिक्षा झाली आहे. रविराज म्हणतात की अशा गुन्हेगारांना सोडवण्यासाठी काही कायदेशीर मार्ग आहेत. कोर्टात तिच्या वकिलांनी ते वापरले असतील हे मला माहिती नाही. तन्वी खोटी बोलली असून एका खुन्याला तिने मदत केली आहे म्हणून मी तिचं तोंड पण पाहण्याची माझी इच्छा नाही आहे असं तो प्रतिमाला सांगतो. प्रतिमा म्हणते की तिची जेलमध्ये होती तेव्हा आपण तिला एकदाही भेटायला गेलो नाही, पण आता ती आपल्या समोर येईल तेव्हा आपण काय करायचं? आपण नाकारू पण शकत नाही कारण ती आपली मुलगी आहे. इकडे कल्पना अश्विनला म्हणते की तू घरात येऊ शकतोस अश्विन, पण आधी शहाणा हो आणि मगच ये. प्रियाच्या प्रेमामध्ये आंधळा झाला अश्विन असं कल्पनाला येथे सुचवायचं आहे. प्रियाला तिचा मार्ग मोकळा आहे असं ती सांगते, पण अश्विन कल्पनाला म्हणतो की तिचा आणि माझा मार्ग आता एकच आहे हे तुला कसं काय समजत नाही आहे? तुम्ही सगळे सुभेदार निर्दय झालात असं तो म्हणतो. प्रताप अश्विनला म्हणतो की या मुलीसाठी तू आपल्याच माणसांशी भांडतोय. अस्मिता प्रियाला म्हणते की तन्वी तू गप्प बस, तू किती नाटकी आहेस हे मला चांगलं माहिती आहे. इथे अश्विन कोणाचंच काही ऐकून घेण्यास तयार नाही आहे प्रेक्षकांनो. तो म्हणतो की मला कोणावरही विश्वास नाही आहे. माझ्या बायकोला तिच्या हक्काच्या घरात जायचं आहे आणि तिची ती इच्छा मी पूर्ण करणारच. सायली अश्विनला सांगते की तिची इच्छा पूर्ण होणार नाही अश्विन भाऊजी, प्रिया जिथे जाईल तिथे दुःखच देईल. हे ऐकून अश्विन तिला सांगतो की तू तर गप्पच बस, तन्वीला घरात न घेण्याचा निर्णय तर तुझाच आहे, बाकीचे सगळे तुझ्या तालावर नाचतायत हे मला माहिती आहे असं म्हणून तो टाळ्या वाजवतो. हे बघून अर्जुन रागातच अश्विनला बोलतो की शट अप माहूत अश्विन. अर्जुन अश्विनची भांडणं चालू होतात. दोन्ही भाऊ एकमेकांच्या समोर आलेले आहेत. अश्विन अर्जुनला मारण्यास सांगतोय आणि अर्जुनने सुद्धा अश्विनवर हात उचललेला आहे आणि तितक्यात सायली अर्जुनला मागे खेचत म्हणते की संयम ठेवा, नाहीतर काहीतरी अनर्थ घडेल. अश्विन सायलीला म्हणतो की आज जर दादाने मला मारले तर सगळ्यात जास्त आनंद हे तुलाच होणार आहे, म्हणून अर्जुनला तो मारण्यास सांगतो. तो बोलतो की मार दादा मला मार, तुझ्या बायकोचं समाधान होऊ दे. हे बघून प्रिया तोंडावर हात देते. अश्विन खूप चिडलेला आहे. प्रताप त्याला शांत होण्यास सांगतो, पण अश्विन त्यालाही बोलतो की तुमचा मेंदू त्यांच्याकडे घाण पडलेला आहे. हे ऐकताच कल्पना अश्विनच्या जोरदार कानाखाली मारते. कल्पना अश्विनला म्हणते की ह्या मुलीसाठी तू तुझ्या वडिलांशी उद्धटपणे कसा काय बोलू शकतो? प्रिया आपल्या घराला लागलेली वाळवी आहे असं अश्विनला सांगतो. प्रिया कल्पनाला म्हणते की आई, मी तुझी लाडकी तन्वी आहे, तिच्यावर तू खूप खूप प्रेम करतेस. तितक्यात सायली तिला बोलते की तुझ्या मगरीच्या अश्रूंना कोणी आता भुलणार नाही प्रिया, तुझे तमाशे आता पुरेसे झालेत असे म्हणून प्रियाच्या हाताला धरून प्रियाला जे काही खेचत बाहेर काढते ना प्रेक्षकांनो, आणि ती खूप आणि ह्या आधी सायलीलाही अशीच त्यांनी घराच्या बाहेर काढलेली असते, असंही अधूनमधून तिथे दाखवलेला आहे तो सीन, की जेव्हा आधी सायलीला त्यांनी घराच्या बाहेर काढलेली होती तो सीन तिथे थोडं आधीमध्ये दाखवत आहेत. सायली प्रियाला रस्त्यावर ढकलून देते आणि म्हणते की कायद्याने तुझी सुटका केली असेल, पण या घरात येण्याची परवानगी मी तुला देणार नाही. प्रिया खूप चिडलेली आहे, रागाने ती सायलीकडे बघत आहे. त्याचबरोबर कल्पना आणि अस्मिताही तिच्या बॅगा त्या रस्त्यावर फेकून देतात आणि आत जातात आणि आत गेल्यानंतर सायली गेट लावून घेते. दुसरीकडे महिपत स्वतःचाच फोटो आपटून म्हणतो की जगातला सर्वात बिनडोक माणूस तू आहेस. काल आलेली ती पोर तुला भारी पडली. त्याच्या फुटलेल्या फोटोकडे बघत तो म्हणतो की बरोबर बोलली होती ती, तिने तुझं माकड केलंय. नागराज म्हणतो की स्वतः जसं असं चिडचिड करून काय होणार आहे महिपत, प्रियाने तुझी दुखरी नस ओळखून ती दाबली म्हणून तुझा आता घात झालाय असा तो सांगतो. महिपत नागराजला सांगतो की ही प्रिया खूप जालिम मुलगी आहे, पण ही माझ्यावर उलटेल हे मला काही माहिती नव्हतं, पण तिला आता भोगावं लागणार. हे ऐकून महिपतचा माणूस म्हणतो की तुम्ही सांगा साहेब, आत्ताच्या आत्ता तिचा खेळ खल्लास करतो. नागराज त्याला गप्प बसायला सांगतो. महिपतला नागराज म्हणतो की या प्रियाला मारणे आपल्याला परवडणार नाही. आठवते का प्रियाकडे आपला पोल खोलणारा जो व्हिडिओ आहे, जर तिला काय झालं तर ती व्हिडिओ लगेचच व्हायरल करेल, म्हणूनच प्रियाला अजूनपर्यंत आपण जिवंत ठेवलेली आहे असं नागराजला महिपत सांगतो. प्रियाची पण एखादी दुखरी नस असेल, ती मी अशी काय दाबणार आहे की त्याचा प्रियाला खूप जास्त त्रास होईल आणि ती मला म्हणेल की अण्णा मला प्लीज जाऊ द्या, अण्णा मला प्लीज सोडा, त्यापेक्षा मला मारून टाका, असा छळ माझा करू नका, अशी प्रियाची ॲक्टिंग करायला लागतो. हे बघून नागराज हसतो. इकडे सुभेदार फॅमिली खूप अपसेट झालेली आहेत, नाराज झालेली आहेत. अस्मिता सांगते की मी प्रियावर खूप विश्वास ठेवला, आज प्रिया किती रडली, ओरडली, स्वतःच्या कानाखाली मारून घेतली, खूप नाटकं केली तिने, मी पण तिच्या प्रभावामध्ये वाहत गेलेले, मला तुम्ही सगळ्यांची ती माफी मागते. त्यानंतर प्रिया इथं आलीच. कल्पना म्हणते की प्रिया जर आपल्याला ह्यांना भेटलीच नसती तर खूप बरं झालं असतं, नाहीतर तिच्या भेटण्याने रविराज किल्लेदार आणि प्रतिमा तरी कुठे खुश आहे. जी मुलगी आपल्या आईच्या तब्येतीची अशी हेडसांड करू शकते ती सासरच्या माणसांना विष नक्कीच देऊ शकते, असं म्हणते की ती खूप काळ्या मनाची प्रिया आहे म्हणून. आणि पुढील भागामध्ये अर्जुनने सायलीला न कळता सायलीचा ID कार्डवरचा जो फोटो आहे तो स्केच काढणाऱ्याला दिलेला आहे, म्हणजे स्केच काढणारा त्यांच्या घरी आलेला आहे, त्याला अर्जुन सायलीचा IDचा फोटो देतोय आणि सांगतोय की ह्या फोटोवरचा जो हा फोटो आहे त्याचा स्केच मला काढून तुम्ही द्या म्हणून. म्हणजे आता लवकरच अर्जुनला समजणार आहे की सायली हीच तन्वी आहे. म्हणून पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या serial प्रोमो टॉक चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.